हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार तानाजीराव मुटकुळे यांना मतदारसंघातील जनतेनं मोठं मताधिक्य देत तिसऱ्यांदा निवडून दिलंय. आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी हॅट्रिक केल्यानं आता मतदारसंघातील याच मायबाप जनतेचे आभार मानण्यासाठी भाजप युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी मागील काही दिवसांपासून मतदारसंघात प्रत्येक सर्कलनिहाय आभार दौरा सुरू केलाय. नुकतेच त्यांनी बळसोंड सर्कलमधल्या प्रत्येक गावागावात जाऊन जनतेचे आभार मानलेत. यावेळी प्रत्येक गावागावात त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय. दाटेगाव, राहुरी खुर्द, राहुली बुद्रुक, देऊळगाव रामा, सवड, वरुड गवळी, अंधारवाडी, कारवाडी, बळसोंड आदी विविध गावांना भाजप युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी आज भेटी दिल्यात. जनआशीर्वाद आभार दौऱ्यातून मतदारसंघातल्या अडीअडचणी जाणून घेत करायचा विकास याबद्दल देखील अनेक समस्या जाणून घेतल्यात. यावेळी बळसोंड सर्कलमधील अनेक गावात त्यांचं स्वागत देखील करण्यात आलं. प्रत्येक गावातील समस्या जाणून घेत यावेळी विविध विकास कामाबाबत चर्चा करण्यात आली. तुम्ही हाक द्या, मी साथ देईल अशी भावनिक साथ देखील भाजप युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी गावकऱ्यांना घातली आहे.